मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रमा आता घरात बसलेली असताना तिचं सगळं काही पूर्ण काम जे आहे ते आता इथे कावेरी त्यासोबत मावशी करत असतात. असेच एक एक करून दिवस जात असतात. तर इकडे मात्र त्या माहीला ते वाढतं पोट लावून लावून कंटाळा आलेला असतो आणि त्याच वेळेला ती त्या पोटाबद्दल सुद्धा म्हणत असते की कंटाळा आला या सगळ्याचा, कधी हे सगळं एकदाचं बाहेर येते असं झालंय, असंच ती म्हणत असते. तर इथे असेच दिवस जात असतात आणि एकदम 2 महिने होतात. 2 महिन्यानंतर आता रमाला 7वा महिना लागलेला असतो, त्यामुळे रमाचं पोट हे खूप जास्त वाढलेलं असतं. तर आता रमाला जे हवं नको ते सगळं काही देण्याचं काम जे आहे ते आता इथे असणारा तो साई करत असतो. तर इकडे आता रमाची काळजी घ्यायला असणारा हा अक्षय, त्याला इतकंही माहीत नसतं की ही माही आहे, रमा नाही आहे. तो आता आपल्या कामात असतो आणि तेवढ्यातच त्याला तिथे विचारायला आलेली असते ती म्हणजे माही, आणि ती त्याला म्हणत असते की काय झालं आहे, तुम्ही टेन्शनमध्ये दिसताय, काही कामाचं प्रेशर आहे का? त्यावर तो तिला म्हणत असतो की हो, काय आहे ना की मला अर्जंट मीटिंग लागली होती का क्लायंटसोबत दुबईला, पण तू प्रेग्नंट असल्यामुळे ना मी ती मीटिंग जी आहे ती कॅन्सल केलेली आहे, असंच तो आता म्हणत असतो. तर तेवढ्यातच ते बोलणं जे आहे ते आता शशिकांतने ऐकलेलं असतं. शशिकांत तिथे येतो आणि म्हणत असतो की ती मीटिंग तू कॅन्सल का केलीस आणि तुझी बायको प्रेग्नंट आहे म्हणून काय झालं? प्रेग्नंट असताना ना त्यांना आपली काही गरज नसते, कशाला थांबायचं आहे, जा त्या मीटिंगला, काही इम्पॉर्टंट नाही आहे, प्रेग्नंट असले म्हणून इथे थांबलंच पाहिजे. मी तर जेव्हा तुझी आई प्रेग्नंट होती ना तेव्हा बाहेरच जास्त असायचो. तर इथे मात्र अक्षय जो आहे तो प्रचंड भडकलेला असतो, कारण हा शशिकांत इतकं निर्लज्जपणे जे काही आहे ते सगळं काही खरं खरं सांगत होता आणि त्या गोष्टीचाच अक्षयला खूप जास्त राग येत होता. अक्षयचं असं म्हणणं असतं की उगाच तुम्ही मला अजून का तापवता आहात, कारण मला माहिती आहे माझ्या आईची काळजी तुम्ही कशी घेतलेली आहे, आम्ही झाल्यावर सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे, तर नसतानाची गोष्टी का करताय, असाच विचार आता तो अक्षय करत असतो. पण आता अक्षयला जो आहे तो शशिकांत म्हणत असतो की अरे मी तुला खरंच सांगतोय, या बायका जेव्हा प्रेग्नंट असतात ना तेव्हा काही एवढी त्यांना आपली गरज नसते, तुला काम कर, तू जा त्या मीटिंगला, आपल्याला बिझनेसचं बघायचं काय आहे, तू आता हा विचार करतोय की तुझी बायको प्रेग्नंट आहे, उद्या तुला मूल झालं तर काय खाणार आहे याचा सुद्धा विचार करायचा. त्यामुळे आता ती मीटिंगसुद्धा जास्तच इम्पॉर्टंट आहे असं समजायचं आणि कामाकडे लक्ष द्यायचं, असं शशिकांत आता अक्षयला सांगत असतो. अक्षय आता म्हणत असतो की मला मीटिंगला जायचंय की नाही ना हे मी माझ्या बायकोला विचारून ठरवेन, त्यामुळे तुम्ही मला सांगू नका की मी मीटिंगला जायलाच पाहिजे करून, असं देखील आता अक्षय जो आहे तो शशिकांतला बोलून सुनावू लागतो. तर तिथे आता माही बसलेलीच असते. खरं तर माहीला त्या पोट लावायचा कंटाळा आलेला असतो, म्हणूनच ती कधी एकदा त्या अक्षयपासून लांब जाते ना हे बघत असते.
त्यातच आता अक्षय दुबईला जातोय म्हटल्यावर आपण त्याला या दुबईला जायला सांगायला हवं असाच ती विचार करत असते. इकडे मात्र अक्षय आणि शशिकांत हे दोघंही जण भांडत असतात. अक्षयचं असं म्हणणं असतं की या प्रेग्नन्सीमध्ये बायकोला कधीही सोडून जाऊ नये, तिला कोणत्याही क्षणी आपली गरज भासू शकते, कारण ती प्रेग्नंट आहे याचा अर्थ ती एकटी नाही आहे, तिच्यासोबत अजून एक बाळ आहे, अजून एक जीव वाढतोय आणि त्याच्यासोबत मलाही राहायला हवं, ह्याच कॅटेगरीतला हा अक्षय आहे. तर इकडे मात्र आता सीमा जी आहे ती कावेरीला कॉल करते आणि सीमा कावेरीला कॉल करून आता म्हणत असते की काय गं, इतके दिवस झाले तू आलीच नाही, तू मला म्हणाली होतीस की तू येतेस, मग तू आली का नाहीस? त्यावर कावेरी म्हणत असते की अगं खूप कामं असतात ना, त्यामुळे राहून गेलं गं, आणि तसंही माझं रमासोबत बोलणं होत असतं अधूनमधून फोनवर. त्यावर सीमा म्हणते अगं फोनवर बोलणं वेगळं ना आणि इथे प्रत्यक्षात येऊन बोलणं वेगळं, त्यामुळेच मी तुला फोन केला, ये ना एकदा म्हणजे आपल्याही गप्पा होतील. तर आता कावेरी बोलत असतानाच मागून रमाचा आवाज येतो, आई अशी हाक मारते ती. त्याबरोबर सीमा जी आहे ती आता कावेरीला म्हणते अगं मागून ना कोणाचा तरी आवाज आलाय, रमा आहे का तिथे? तर कावेरी म्हणते अगं रमा इकडे कशी असेल, रमा तुमच्याकडे आहे ना. नाही तुला काहीतरी भास झालाय, ती बाजूची मुलगी आहे ना तिचा तुला आवाज आलाय. पण नाही, सीमाला कुठेतरी तिचं मन बोलत असतं नाही हा रमाचाच आवाज आहे, त्यामुळे ती तर त्या आवाजावर कन्फर्म झालेली असते की तो आवाज रमाचाच आहे म्हणून. पण कावेरीच्या बोलण्यावर सीमा आता ती टाळत असते. पण सीमाला माहिती झालेलं असतं की नक्कीच हा आवाज जो आहे तो रमाचा आहे आणि म्हणूनच ती आता म्हणत असते की नाही गं, तुला काहीतरी गैरसमज होतोय, इथे ना ती बाजूला एक मुलगी आहे ना, ती आपल्या आईला आवाज देत होती, तोच आवाज तुला ऐकू आला, बस बाकी काही नाही. पण आता फोन ठेवल्यानंतर सीमाला संशय आलेला असतो आणि सीमा जी आहे ती विचार करते की काहीतरी गडबड आहे, मला येत्या 3-4 महिन्यापासून काहीतरी गडबड असल्याचं कळत आहे, कारण रमाचा आवाज आला हा तर कन्फर्म आहे असा देखील आता सीमा विचार करत असते. त्यानंतर ती कावेरीला म्हणते की बरं ठीक आहे, तू एकदा रमाला भेटायला ये, म्हणजे तिला पण बरं वाटेल असं सीमा म्हणते आणि फोन ठेवते. कावेरीसुद्धा म्हणत असते की ठीक आहे. त्यानंतर आता फोन ठेवल्यावर सीमाच्या डोक्यात विचार सुरू होतात आणि ती म्हणत असते की नक्कीच काहीतरी गडबड आहे असं का मला वाटतंय, कारण तिथून आवाज आला तो रमाचाच होता हे तर मी कन्फर्म आहेच. तर इकडे मात्र आता जी माही असते ती अक्षयला म्हणत असते की ओ माझ्या प्रेग्नन्सीमुळे तुमच्या कामाकडे दुर्लक्ष करू नका, तुम्हाला जायचं आहे ना दुबईला, तुम्ही जा, मी तुम्हाला सांगते ना माझी काळजी घ्यायला घरात इतर किती जण आहेत, खूप जण आहेत, तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, तुम्ही जा, तुमच्या कामाकडे सुद्धा लक्ष द्या, असं काहीसंही ते माही आता अक्षयला सांगून समजावू लागते. कारण त्या माहीला त्या पोट लावून फिरण्याचा कंटाळा आलेला असतो. त्यातच आता जर अक्षय नसेल तर निदान रूममध्ये तरी ते पोट काढून बसायची संधी तरी मिळेल असाच विचार ती आता करत असते. आणि म्हणूनच ती आता ठरवते की अक्षयला या दुबईला पाठवायचं आणि म्हणूनच ती त्याला दुबईला जायला सांगत असते. इकडे मात्र आता सीमा जी आहे ती रूममध्ये येते. त्या माहीचं सत्य जाणून घ्यायचंच असतं की नेमकं काय आहे ते, आणि म्हणूनच ती रूममध्ये येऊन हळूच लपून बसते पडद्याच्या आड. तेवढ्यातच माही जी आहे ती रूममध्ये आलेली असते आणि ती तिच्या पोटाला वैतागलेली असते आणि म्हणूनच ती त्या पोटावर मारत असते आणि म्हणत असते की कधी हा अक्षय एकदा दुबईला जातोय ना असं झालंय, कंटाळा आलाय ह्या पोट लावायचा, इरिटेड होऊन गेली आहे मी, असं काहीसं आता ती माही बोलत असते. त्यामुळे आता इथे असणाऱ्या त्या सीमाला समजून जातं की नक्कीच आमची रमा नाही आहे, कारण रमा अशी कधी बोलणारच नाही आणि अशी कधी ती आपल्या बाळाला सुद्धा वैतागणार नाही. पण हे तर तेवढंच खरं आहे की ही तर प्रेग्नेंटही नाही आहे, म्हणजे इतके दिवस आमच्यासमोर ही पोट लावून फिरते आणि आम्ही मात्र विचार करतोय की रमा प्रेग्नेंट आहे म्हणून. बापरे, काय होऊन बसलंय हे सगळं. तर इथे आता कावेरी आणि सगळेजण नाश्ता करत असतात, तेवढ्यातच दार वाजतं. म्हणूनच आता मावशी जी आहे ती दार उघडायला जाते. मावशी दार उघडून पाहते तर काय, तिथे आता आलेली असते ती म्हणजे सीमा. सीमा आल्यानंतर आता त्या दोघींनाही बघत राहते आणि तेवढ्यातच रमा आता आईला हाक मारत बाहेर आलेली असते. तिचं काहीतरी काम असतं. आता सीमाचं लक्ष रमाकडे जातं आणि रमाचं पोट ती पाहते. रमाचं वाढतं पोट पाहून तिला समजतं की खरं तर ही खरी रमा प्रेग्नेंट आहे. त्यामुळे आता सीमा जेव्हा रमाला समोर पाहते तेव्हा तर ती खूप जास्तच घाबरते आणि ती तर विचार करते की बापरे, हे सगळं काही काय आहे, म्हणजेच मी जे काही पाहिलं आहे ते खरंच हे सगळं आहे का, म्हणजे माझ्या घरात आहे ती नक्कीच माही आहे, ती रमा नाही. आणि त्याच वेळेला पण इथे सीमा जी आहे ना या सगळ्याचे आरोप ती करू लागते ती म्हणजे आता त्या रमावर. रमाला म्हणत असते की रमा, तुला हे सगळं वागताना जरा देखील काही वाटलं नाही का गं, म्हणजेच तुला एवढंसुद्धा वाटलं नाही का की आपण यामध्ये किती चुकलो आहोत वगैरे काही, कारण तूच या घरापासून लांब झालीस आणि आज या घरावर काय वेळ आलेली आहे, अशा पद्धतीने सीमा रमाशी बोलत असते. त्यामुळे रमा आता चक्रावून गेलेली असते की सीमा असे कसे आपल्यावर आरोप करू शकते आणि म्हणूनच ती आता तिला म्हणत असते की असं कसं म्हणताय तुम्ही. त्याच वेळेला आता रमाला पूर्णपणे तिच्या मनातल्या ज्या काही भावना असतात, इतके दिवस जे काही लपवून ठेवलेलं असतं ते अखेरीस सांगायचंच असतं, म्हणून ती आता सीमाला सांगत असते की सीमा आई, मी लपवले असं म्हणताय, तुम्ही किती चुकताय, तुम्हाला कळतंय का आजपर्यंत मी किती त्रास सहन केलाय, मी ही प्रेग्नेंट आहे, आतापर्यंत मी एकटीने माझ्या बाळाला सांभाळते, मला वाटलं नसेल का या प्रेग्नेन्सीमध्ये माझ्यासोबत माझा नवरा असावा, त्याची साथ असावी, पण नाही, तुम्हाला तसं कधीच वाटलं नाही. तुम्ही त्या घरात त्या माहीला आणलं आणि त्यानंतर तुम्ही सगळीजणं मला ओळखूही शकलात नाही. हेच तुमचं खूप मोठं दुर्भाग्य आहे, कारण त्या घरात मी राहत होते पण तरीसुद्धा तुम्ही मला मी नाही असं म्हणून घराबाहेर काढलं आणि तुम्ही त्या माहीला घरात ठेवून घेतलं. यामध्ये सगळ्यात जास्त चूक आहे ना ती तुमची लोकांची झालेली आहे, तुम्ही मला ओळखायला चुकलेला आहात, असं देखील रमा आता ओरडून ओरडून बोलत असते. रमा जेव्हा आता हे सगळं काही ओरडून बोलत असते तेव्हा मात्र आता जी सीमा असते तिला तर आता हे सगळं ऐकून खूप मोठा धक्काच बसलेला असतो. सीमा जी आहे ती आता रमाकडे पाहतच राहते. त्याच वेळेला आता रमा म्हणत असते की हे सगळंही मी आताही सहन केलं नसतं, पण आपल्या घराशी निगडीत आहे ना म्हणून मी सहन करते. त्या इरावती आणि त्याचसोबत ती माही, त्या दोघीही मिळून मला किती ब्लॅकमेल करतायत ना हे माझं मला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही जे समजताय ना ते खूप कमी समजताय आणि चुकीचं समजताय. तर इकडे इरावती जी असते ती सगळ्यांना नाश्ता वगैरे देते आणि सगळीजण एकत्र बसलेले असतात. आणि त्याच वेळेला आता ती सगळ्यांना म्हणत असते की चला तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे तसंही आता अक्षय जो आहे तो दुबईला जाणार आहे. आता अक्षय दुबईला जाणार आहे म्हटल्यावर आपणही अक्षयला खुश करायला हवं ना, म्हणजेच आता अक्षय इकडनं गेला तर आपल्याला रमाचं डोहाळे जेवण करता येणार नाही. मग आपण अक्षय जायच्या आधीच उद्या लगेच आपल्या रमाचं डोहाळे जेवण करायचं का, असं आता इरावती म्हणत असते. इरावतीचं म्हणणं अक्षयला सुद्धा पटतं. अक्षय म्हणत असतो की हो चालेल ना, आपण आहे ना उद्याच लगेच ना हे डोहाळे जेवण करूया. तर डोहाळे जेवणाचं ठरलेलं असतं. तर इथे मात्र ती जी इरावती आहे ती खूप जास्त खुश असते, कारण तिला आता मेन हेतू साधायचा असतो आणि त्यामुळे ती खूप जास्त खुश असते. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं इरावती आता म्हणत असते की आपण आता सगळ्याची तयारी करायला हवी, म्हणजेच कसं उद्या डोहाळे जेवण आहे तर एकदम सगळी व्यवस्थित तयारी करूया. त्याच वेळेला जानूचं तयार होतं की मी हे करणार आहे, मी सजावटीचं बघणार आहे, जेवणाचा मेनू काय, या सगळ्याचा गोंधळ एकदमच उडतो आणि हे सगळेजण अक्षयच्या रूममध्ये बसून गप्पा मारत असतात. आणि त्याच वेळेला आता डोहाळे जेवणाची एवढी उत्सुकता आहे हे कळतंय, पण जरा थांब असं देखील आता तिला बोललं जातं. त्याच वेळेला आता अक्षय देखील म्हणत असतो की आपण सगळं काही मॅनेज करतोय, पण आपण आहे ना डोहाळे जेवणाला सुद्धा आपण जे आहे ते रमाला छान असं सरप्राईज देऊया असं त्यांचं सुरू असतो. इकडे आता रमा जी आहे ती आपल्या मनातल्या सगळ्या भावना सीमाला सांगत असते आणि सीमाला म्हणत असते की आई मलासुद्धा हे असं राहणं आवडत नाही आहे, पण काय करणार, मला त्या माही आणि इरावतीने इतकं ब्लॅकमेल केलं आहे ना आणि त्या सगळ्यामध्ये मी अडकून गेली. तुम्हाला माहिती आहे का त्या इरावतीचा आणि माहीचा आधीपासूनच संबंध होता आणि त्यामुळे आज मला हे सगळं काही भोगावं लागतंय, कारण मी या सगळ्यातून गेलेली आहे असं देखील आता ती म्हणत असते. आणि ही सगळी जेव्हा गोष्ट इथे असणारी सीमा ऐकते ना तेव्हा सीमालासुद्धा खूप मोठा धक्काच बसतो. सीमा म्हणत असते की तू काय म्हणतेस, हे सगळं खरं आहे का? त्यावर आता रमा म्हणत असते की हो, मी जे काही सांगते ना ते खरं आहे आणि खरंच सांगते. इरावती आत्या आणि माही आधीपासूनच एकमेकींना ओळखतात आणि तुम्हाला माहिती आहे का, आणि म्हणूनच त्या दोघीही जणी मिळून मला ब्लॅकमेल करतात. इतकंच नाही तर माझा बाळसुद्धा माझ्याकडे मागतायत, मी काय करू तुम्हीही सांगा ना, असं रडून आता रमा जी आहे ती आता सीमाला म्हणत असते. त्यावर सीमाला आता तिची चूक लक्षात येते आणि सीमा म्हणत असते की खरंच या सगळ्यामध्ये माझी चूक आहे, मीच त्या माहीला घरात घेऊन आले, तू समजून, पण त्यानंतर जे काही झालं त्यामध्ये सुद्धा आम्ही तुला ओळखू शकलो नाही. खरंच मी तुझी मनापासून माफी मागते, असं देखील आता सीमा जी आहे ती रमाला म्हणत असते. रमा बिचारी सगळं काही ऐकत असते. रमाला सुद्धा खूप त्रास होत असतो, कारण जे काही सीमा बोललेली असते ना त्यामुळे रमा खूप जास्त आता रागवलेली असते, खूप जास्त चिडलेली असते आणि म्हणूनच आता ती खूप काही बोलून गेलेली असते. पण आता सीमा जी आहे ती रमाची हात धरून माफी मागते आणि म्हणत असते की माझ्याकडनं चूक झाली, पण इथून पुढे नाही, आता तू घरी चल, असं देखील ती म्हणत असते. पण रमा म्हणत असते की नाही, कसं काय घरी येणार आहे, कारण मला जे ब्लॅकमेल केलं आहे मी हे सगळं काहीच करू शकत नाही आहे, माझे हात दगडाखाली आहेत. मग सीमा आता रमाला म्हणत असते की तू लढ ना, पहिल्यासारखी रमा हो ना, का अशी शांत बसत आहेस? तर इकडे मात्र आता घरी आल्यावर सीमाला कळतं की उद्या डोहाळे जेवण घालायचं आहे आणि डोहाळे जेवण उद्याच कशाला, असं सीमा म्हणत असते. तर इकडे मात्र आता इरावती जे आहे त्या तिला कळून चुकलेलं असतं की सीमाला कळलेलं आहे घरात माही आहे, रमा नाही आहे आणि म्हणूनच आता इरावती सीमाला टार्गेट करत असते आणि सीमाला ब्लॅकमेल करत असते आणि म्हणत असते की तुला उद्या जाऊन रमाला इथल्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला घेऊन यायचं आहे आणि जर बघ तू नाही आणलंस तर मग काय होईल, आणि हातातलं बावलं ती खाली टाकते. इकडे मात्र आता रमाच्या घरीसुद्धा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो आणि म्हणूनच तिने सीमाला कॉल केलेला असतो आणि ती सांगत असते की आई, उद्या आपल्याकडे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे आणि प्लीज तुम्ही या कार्यक्रमाला यांना घेऊन आलात ना तर खूप बरं होईल, असं देखील ती आता म्हणत असते आणि हे सगळं बोलताना ती रडत असते. आता सीमा सगळीकडनं एकदमच अकडून गेलेली असते, तिला कळत नसतं की कोणाची बाजू कशी सावरू, त्यामुळे आता सीमा खूप मोठ्या पेचात अडकलेली असते. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय.